अचानक साक्षी आली घरी आणि मला बोलली की पटपट सगळे कामं आवर, आपल्याला जायचं dmart आणि zudio. तर निघालो.
तर आम्ही चाललोय आता dmart मध्ये आणि तिथं मला म्हणजे आम्हाला काय घ्यायचं तर नाहीये, बट फक्त फिरायचं. म्हणजे आम्ही असंच करतो, आम्ही तिघी जणी आहेत ना, गांधीजी के तीन बंदर, <laughs> आम्ही फक्त फिरत असतो इकडून तिकडं, घ्यायचं काही नाही. फक्त मनात एक आम्हाला दोघींना चीज पॉपकॉर्न घ्यायचंय, खूप बेस्ट आहे तिथलं, खूप भारी टेस्ट आहे, ते घेणार, तिकडून फिरणार आणि तिकडून zudio जाणार आहे, ते पण दाखवेल मी तुम्हाला आणि चीज पॉपकॉर्न पण दाखवेल. चलो. आणि बघू शकता किती ऊन आहे, म्हणून आम्ही सर्वांनी स्टॉल लावलेला आहे. अच्छा तू नाही लावलेला, ठीक आहे. आम्ही दोघींनी स्टॉल लावलेला आहे आणि आता जाऊया आणि मी तुम्हाला आमच्या तिथलचं dmart दाखवते. याच्या आधी पण दाखवलंय, पण तरी पण परत एकदा दाखवते आणि तुम्ही नक्की बघा. म्हणजे केसांचा किती अवतार झालाय, एवढा एक तास घालून मेकअप केला मी आणि काय अवतार झालाय बघ. साक्षी बघा कुठे गेली, पापा की परी शेवटी. साक्षी बघा कुठे गेली गाडी लावायला डायरेक्ट. खूप ऊन आहे, ऍक्च्युली खूप ऊन आहे. थोडंसं बघणार आहे dmart मध्ये काही कलेक्शन आलंय का किंवा काही नवीन आहे का, आणि त्याच्यानंतर मग नाही काय घेणार आणि नंतर चीज पॉपकॉर्न घेणार आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार zudio. हा साक्षीला येईल आहे ना?
हा बरोबर आहे.
साक्षी तुझ्यासाठी.
हे बघ, हा पण छान आहे.
हम्म नाईन्टीन हा तेव्हा मी चार ते पाच नाही सहा सात घेतले होते मी.
तू इथूनच घेतले होते ना?
साक्षी मी चालू होतो आम्ही दोघं. भारी होती इथे कलेक्शन. आता थोडंसं हे झालंय बरं का, पण तेव्हा खूप छान कलर होते. ए हा पण छान वाटतोय ना, प्रिंट छान आहे है ना.
हम्म.
माझं साईज कुठे आहे यार? ही बघ ग, कलर छान आहे ना. ए असे नाही आवडत पण मला. कुछ निकला और निकलने के बाद घड्या मारायला बघ ना. हीच छान आहे ग, मला आवडली हीच. हम्म कीर्ती हे बघ ना, साईज बघ. साईज नाही ना यार, मला साईजच माहित नाही मेन म्हणजे मला कोणती लागेल. बास एवढे पण नाही या मी जाड प्लीज. इथे ए पण हे असे काय आहेत यार, मला हे नाही आवडत. म्हणजे आवडतं पण हे बघ त्याला जास्तच ओव्हर झाले ते. हे अशा पण भारी वाटतात बरं, सॉरी अशा, सॉरी ही ही मस्त वाटते ना, लिटरली भारी आहेत है ना, कलर भारी वाटतात. आमचं फर्निचरचं ना ब्लॅ असं आहे थोडंसं कॉम्बिनेशन, लाईट कलर छान वाटतात असे. मग कापड पण छान आहे आणि मेन म्हणजे आणि ना हे याच्यामध्ये ना वॉशिंग मशीन मध्ये निघत पण नाही. माझं पहिल्याच निघलंय ते. एक मिनिट, याची घडी कशी होती? हे बघ ना, आहेत ना हे वाला, हे बघ ना, हे छान आहेत ना.
रोज यूज साठी पाहिजे.
हा तो पण छान आहे.
अच्छा.
घेतले आणि आता ती कीर्ती घेते तिथे पॉपकॉर्न. आणि इथे बघा साक्षी काय करते. <laughs> सगळं खाऊ घेतलाय आणि हा असा टाकला. ओके दे स्टोल मला बांधते ना, खूप ऊन आहे. तर आम्ही तिकडनं निघालो आणि तिथे जेवढे क्लिप्स घेता येईल तेवढे घेतले मी, कारण तिथे जेवढे क्लिप्स घेऊन देत नाही का माहीत नाही ते. आणि तिथून मी आम्ही दोघांनी फक्त ब्राउनी घेतल्या आणि त्यानंतर चीज हे घेतले पॉपकॉर्न एवढं घेतलं. आता आम्ही चाललोय झुडिओ मध्ये आणि तिकडे गेल्यावर झुडिओ मधलं पण कलेक्शन तुम्हाला मी शेअर करेल, कारण खूप बेस्ट आहे तिथलं पण कलेक्शन, इथले पण छान आहे कलेक्शन. तर चला आता आपण तिकडे जाऊया. चल साक्षीने ना आम्हाला दोघांना रस्त्यामध्येच उतरून दिलं, कारण इथे बघू शकतो तुम्ही ट्रॅफिक पोलीस काय म्हणतात हवालदार ना, ट्रॅफिक पोलीस जे पण असेल ते आहेत. आणि ती तिकडे आम्ही ट्रिप्सी होतो, पकडला असतो म्हणून तिने आम्हाला मागेच उतरून दिलं. आणि ती बघा तिथे साक्षी आहे, <laughs> खुशाल उतरून दिला, म्हणजे पाय पाय चालत ये. आम्ही दोघं पाय पाय चालत येतोय आणि ती तिकडे सिग्नलला उभी आहे. आता आम्ही थोडंसं पुढे जाऊन थांबणार आणि त्यानंतर मग तिथून येणार आणि मग आम्हाला घेणार. हे डेंजर आहे बघा, आम्ही पोरी पोरी है ना, खूप पोलीस आहे तिथे आणि पकडलं तर उगाच फाईन होईल, उगाच फाईन होईल.
डेंजर रोड आहे.
त्याच्या आधी आमचं इथं गपचूप थांबावा आम्ही.
ते म्हणतात ते काय करतात तुम्ही दोघं तिघं
चलो लय ऊन आहे यार, बघू शकता खूप ट्रॅफिक आहे. मी साक्षी दाखवते तुम्हाला एक मिनिट. तिकडे गेली ना, आम्ही इकडे रोड चुकलेलो आहे. कुठे गेली
गेली सोडून
ते बघ तिकडे जाऊन थांबली ना, आम्ही बघा कुठे. हे बघा साक्षी तिथे थांबली.
थांबवत पण नाही.
हा तर फायनली आम्ही आलो आता झुडिओ मध्ये, कसं तरी पोलिसांपासून लपत लपत बघू शकता. आणि इथे आहे साक्षी, जी प्रत्येक वेळेस आमचा ड्रायव्हर असते. ड्रायव्हर म्हणून पुरस्कार भेटला पाहिजे तिला, गाडी लावायला गेलती ती. चला आता आतमधलं तुम्हाला कलेक्शन शेअर करते मी, खूप छान छान कलेक्शन आहे तिथे आणि आज गर्दी खूप कमी आहे तिथे, ते पण दाखवते. चलो चालू का बघू दे आधी. चल ना कीर्ती माझ्यासोबत, तर चालू. चलो गो गो. अरे अरे का असते बरं सिस्टीम आहे, तर सगळे केस खराब होतात. एवढे छान केस आवरलेत मी, केसच खराब झाले.
साक्षी तुझ्यासाठी एक जॅकेट बघितलंय मी, ते तुला घ्यावंच लागणार.
वाव मस्त झालंय हा कलेक्शन सगळं. हे बघ ना, हे दाखव. सिरियसली मस्त आहे ना. मला असं वाटतं यांना आणावं, कारण आता आम्हाला जायचंय ना फिरायला, असं वाटतं कलेक्शन बघायला आणावं आता. हम्म हे वाव सिरियसली बघ ना, आत्ता घातलाय ना तू तसाच,
साक्षी तू घेऊ शकतीये.
मस्त आहे ग. प्राइस काय याची? एवढं छान आवरायचं एक एक तास आणि त्यानंतर मग असा अवतार होतो, त्याला काही फायदा नाही राहिला. काय बघतेय साक्षी? मस्त आहेत ना.
कापड पण छान आहे यार. एम साईज आहे. तुला छोटी लागेल I think याच्यापेक्षा, है ना?
यस.
हे बघ,
छान वाटतंय.
हम्म डिझाईन छान आहे याची, म्हणजे पॅटर्न मस्त वाटतंय.
घेते का?
लाव ना तुला एकदा बघ, छान वाटतंय.
पण ना मी आता पण बारीक दिसते का असं?
ऑलरेडी आहे बारीक, त्याच्यामध्ये दिसायचं काय. कलेक्शन खरंच छान आलंय यावेळेस, खूप छान छान कलेक्शन आहे, बघू शकता तुम्ही. मला हे खूप आवडले आणि जास्त लिप कलर, लिप ग्लॉस आहे, मस्त वाटतंय ना, खूप भारी वाटतंय ऍक्च्युली.
हा ते भारी आहे. तू घे आणि आमच्या दोघीला बरोबर आहे ब्रेसलेट मला लॉकच हवंय, लॉक.
आणि हे पण बघ ना यार, याची किती मस्त डिझाईन आहे.
वैष्णवी
हा हे बघ,
हे तू घे.
हे वाव, हे बघ, हे बघू का मी? हे कसं वाटतंय?
कॉम्प्लेट होते, छान आहे.
मस्त वाटतंय ना? घेऊ का हे? याच्यामध्ये आहेत का आणखी डिझाईन? आहेत, पण मला हेच जास्त आवडलं. आणि इथे लिपस्टिक्स होत्या, त्या पण मस्त वाटत होत्या. तशीच पॅकेजिंग याची, बघू शकता किती भारी आहे. पिगमेंटेशन खूप भारी आहे त्याचं आणि स्मच प्रूफ पण आहे. पॅन्ट हे बघत होते ग, काय म्हणतात, स्लीपर बघत होते, पण नाही आवडली मला. नाईट ड्रेस पण छान आहेत बघ इथे, मस्त वाटतं ते ना, लागतच नाही. हा तेवढा खराब केलाय आणि घेतलं तर काहीच नाहीये, तर हा तेवढा खराब करून आलोय. बट तिथलं कलेक्शन खरंच खूप छान आहे. घे पटकन गाडी, चल आवर. इथं मी दिसते का तुम्हाला? काढ नाही पटकन गाडी. पापा की परी, हे पापा की परी.
आपली गाडी काढ साक्षी. पाय दुखते तुमचे.
एवढे एवढं zudio मध्ये चालून पाय दुखतं ते. मला शीट मास्क आवडले होते ते, पण मी घेतलेच नाही यार, जाऊ दे. तर आम्ही आता चाललोय वडापाव खायला. वडापाव किंवा काहीतरी दुसरं खाऊ शकतो, पण वडापाव माझं असं चाललंय, वडापाव खाऊया आपण.
अर्धा गाडी
आणि त्यानंतर मग तिकडनं आम्ही जाणार शॉपवर. त्यानंतर जर पुढचं रुटीन तुम्हाला नंतर शेअर करते. चला आधी पहिला खाऊन घेऊ द्या, कारण मला खूप जास्त भूक लागलेली. सकाळी मी नाश्ता पण नव्हता केला, फक्त चहा आणि बिस्किट खाल्लं होतं. त्याच्यामुळे आता मला खूप जास्त भूक लागली. नाही ते एवढं फिरलोय त्याला काही अर्थ पण नव्हता, बळच आम्ही इकडे तिकडे फिरलोय. आणि खाऊया आता वडापाव, चला.
तिखट लागतंय मला नाही लागत.
खूप छान आहे टेस्ट. तर माझं मी आता चहा पिते, कारण आता वडापाव खाऊन आलो होतो आम्ही, पण चहा घ्यायचा राहिला होता आणि मी यांना पार्सल घेतलाय तिथून वडापाव.
हे इथे आलेले आहेत. साक्षी तुझ्यामुळे दिसे ना, ढकल का तिला पुढे.
तर मी आता वॅक्स करून घेते, कारण आम्हाला जायचं आहे, तुम्हाला माहितीच आहे आम्हाला फिरायला जायचं आहे. आमचं आणखी पण ठरलेलं नाही की कुठं जायचं. फक्त मी नॉर्मली माझी प्रिपरेशन जे पण असतं, काही वॅक्स म्हणा, प्लकिंग वगैरे माझं जे आहे ते सगळं मी रेडी ठेवणार आहे. ते चल म्हणले की आपण फक्त निघायचं. आणि शॉपिंगचा पण व्हिडिओ येणार आहे उद्या किंवा परवा, तो बघायला विसरू नका. जस्ट आलो आहे आम्ही आत्ताच घरी. खूप फिरलो, खूप लिटरली काहीच घेतलं नाही, काहीच नाही, फक्त फिरायचं होतं म्हणून फिरलो, कारण घरी खूप बोर झालं होतं आणि त्यांना पण बोर झालं होतं, म्हणून म्हणलं चला आपण कुठेतरी बरंच फिरून येऊया. आणि आल्यावर कितीही झुडिओमधून डीमार्टमधून फिरून आलं ना तरी घरी येऊन असे भांडेच घासावे लागतात, तेच मी पण करते. माझं एक पार्सल आलेलं आहे ॲमेझॉनवरनं, त्याच्यामध्ये काय आहे ते मी आत्ता नाही सांगणार, त्याचा व्हिडिओ लवकरच मी पोस्ट करणार आहे. आणि इतकं भारी आहे ते, जे पण हाऊसवाईफ आहेत म्हणजे माझ्यासारखे घरामधलं सगळं कामं वगैरे बघतात ना, त्यांच्यासाठी खूप युजफुल आहे आणि खूप सुपर प्रोडक्ट आहे. मी तुम्हाला आत्ता नाही दाखवणार, त्याचा व्हिडिओ लवकरच मी इन्स्टावर टाकणार आहे. सो इन्स्टावर फॉलो नसेल केलं तर लवकर जाऊन इन्स्टावर फॉलो करा आणि हे बघायला रेडी राहा. प्लेट झालं आहे आणि मी आता जेवायला बसले. आणि तुम्हाला सांगितलंच होतं की वरतून अशी शेव टाकून खात असतो आम्ही. तर मी इथे थोडंसं बटर लावून पाव पण घेतले होते, त्यानंतर जिरा राईस, चपातीला पण थोडंसं बटर लावले आणि त्यानंतर भाजी आणि ते शेव आहे. तर आता पटकन जेवते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आणि माझे डोळे सुजलेत, त्याला इग्नोर करा. चलो बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.